हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला तांबे पितळाचे भांडे कसे स्वच्छ करायचे ते दाखवणार आहे. घरच्या साहित्यामध्ये मी एक पावडर बनवणार आहे. चला तर मग बघू. तुम्ही बघू शकता ह्या भांड्यावरती किती डाग वगैरे पडलेले आहे. हे आपल्याला सगळे जे मी पावडर बनवणार आहे त्यांनी स्वच्छ करणार आहे. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता हे बिना घासलेले आहेत आणि हे जे दाखवते मी ते घासलेले आहेत. जे मी पावडर बनवलं त्यांनीच घासले आहेत ते सगळे भांडे. तुम्ही बघू शकता खूप क्लीन झाले, एकदम नव्यासारखे चमकू लागले भांडे. मी तुमच्यासमोर आता एक भांडं क्लीन करून दाखवते. तुम्ही बघू शकता ह्या भांड्याला किती डाग वगैरे पडलेले आहेत. हे जे मी पावडर बनवलं आहे त्यांनीच हे मी स्वच्छ करून घेते. तुम्हीही असं पावडर बनवा आणि स्वच्छ करून घ्या सगळे भांडे. जे आपण मार्केटमधून पावडर आणतो, लिक्विड आणतो, त्याच्यामध्ये भरपूर केमिकल असतं, त्याच्यामुळे आपले हात पण खराब होऊ शकतात. आपल्या हाताची आग होऊ शकते, चिरा पडू शकतात, काळे पडू शकतात आणि हाताला खाजही येऊ शकते. जे आपण हे घरी पावडर बनवलं त्याने आपल्याला काहीही त्रास होत नाही. आता तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालं हे भांडं. आता आपण हे मी तुम्हाला पुसून दाखवते. बघा किती क्लीन झालं. याच्यानंतर आपल्याला हे जे आपण भांडे घासायचं लिक्विड किंवा साबण असेल त्याने आपल्याला एकदा स्वच्छ करून घ्यायचं हे. जर तुम्ही लिक्विड किंवा साबण लावली नाही, स्वच्छ करून घासून नाही घेतलं तर हे आपलं भांडं काळं पडू शकतं. आता आपल्याला हे धुवून घ्यायचं. धुतलं की आपल्याला पुसून घ्यायचं. पुसून घेतलं की आपल्याला वाळू घालायचं. आता आपल्याला जे भांड्यासाठी पावडर बनायचं ते बघू. इथे मी एक डिश घेतली, त्याच्यामध्ये एक कप हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं. तुम्ही हे पावडर स्टोअर करून पण ठेवू शकता. जेव्हा बी तुम्हाला भांडे घासायचे तांब्या पितळाचे तेव्हा तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लिंबू सत्व घालायचं, जे आपण ढोकळ्यासाठी वापरतो. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा मीठ घालायचं. आता आपण याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊ. आता आपल्याला व्यवस्थित याला हलवून घ्यायचं चमच्याने. आता हे आपलं पावडर तयार आहे भांडे घासण्यासाठी.
परत एक भांडं घासून दाखवते मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता या भांड्यावर डाग वगैरे आहेत. आता आपण हे हाताने फक्त पावडर घेऊन चोळायचं. चोळलं की बघू शकता तुम्ही किती क्लीन होतं ताबडतोब. सगळे भांडे आपल्याला असेच घासून घ्यायचे. याच्यावर आता व्हाईट डाग आहेत ते आपल्याला साबणीना किंवा लिक्विडना घासून घ्यायचं स्क्रबनी. नंतर हे भांडं आपल्याला धुवून पुसून वाळू घालायचं.